नमस्कार, माझे नाव अक्षरा राजेश अनभवणे आहे. मी आज तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. भारताला खूप थोर पुरुष लाभले आहेत. त्यामध्ये एक थोर पुरुष म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आणि स्वराज्य स्थापित करण्यासाठी खूप कष्ट घेतले. त्यांनी अनेक चळवळी केल्या, ज्यामुळे त्यांना तुरुंगात सुद्धा जावे लागले होते. केशव गंगाधर टिळक यांना बाळ गंगाधर टिळक या नावाने सुद्धा ओळखले जायचे. त्यांचा जन्म महाराष्ट्रामधील रत्नागिरीमध्ये चिखली या गावी 23 जुलै 1856 मध्ये झाला होता. लोकमान्य टिळक हे लहानपणापासून अत्यंत हुशार व्यक्ती होते. त्यांनी आपले शिक्षण पुण्यात घेतले होते. टिळकांचे लग्न वयाच्या 16व्या वर्षी तापीबाई यांच्याशी झाले होते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर लोकमान्य टिळक हे एका शाळेमध्ये शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना शिकवत असे. लोकमान्य टिळक यांना शाळेमध्ये इंग्रजांच्या शिक्षण पद्धती आणि व्यवहार योग्य वाटला नाही, म्हणून त्यांनी ते काम सोडून दिले व पत्रकार बनण्याचा निर्णय घेतला. लोकमान्य टिळक हे लोककार्यातही सहभागी होऊ लागले. लोकमान्य टिळक यांनी इंग्रजांचा दुर्व्यवहार अनुभवला होता. ते भारतीयांबरोबर दुर्व्यवहार करत असत, म्हणून लोकमान्य टिळक यांनी आपल्या काही मित्रांबरोबर मिळून शाळा आणि कॉलेजची निर्मिती केली. त्यांनी शाळेमध्ये नवीन शिक्षण पद्धती लागू केल्या आणि मुलांच्या मनात देशभक्ती निर्माण केली. केशव गंगाधर टिळक यांनी भारताला इंग्रजांच्या तावडीतून स्वतंत्र करण्याचा विडा उचलला आणि ते भारताला इंग्रजांच्या तावडीतून स्वतंत्र करण्यासाठी चळवळ करू लागले. लोकमान्य टिळक यांनी इंग्रजांच्या अत्याचाराला विरोध केला आणि त्यांनी इंग्रजांना ठणकावून सांगितले की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. लोकमान्य टिळक यांना इंग्रज सरकार सुद्धा नमवले होते. लोकमान्य टिळक यांनी केसरी आणि मराठा या वर्तमानपत्राला सुरुवात केली. त्यामधून लोकांना जागृत केले. त्यांनी गणेश उत्सव यांसारख्या सार्वजनिक सणांना सुरुवात केली, जेणेकरून लोक एकत्र येतील हा त्यांचा त्यामागचा विचार होता आणि ते तसे झाले सुद्धा. लोकमान्य टिळक यांनी आपले संपूर्ण आयुष्य भारताच्या स्वातंत्र्यासाठी झोकून दिले. लोकमान्य टिळक यांनी अखेरचा श्वास 1 ऑगस्ट 1920 ला घेतला आणि ते महापुरुष स्वर्गवासी झाले. अशा या थोर नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.